नमस्कार माझ्या भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही ज्या भरतीचं वाट बघत आहे ती भरती आलेली आहे. या वर्षी तुम्हाला पोलीस भरतीमध्ये काही कारणामुळे भरती होऊ शकली नाही किंवा काही कारणामुळे भरती देता आली नाही, तर अशा भाऊ आणि बहिणींना जास्तीत जास्त शेअर करा, कारण की महाराष्ट्र होमगार्डमध्ये बृहन्मुंबई विभागामध्ये 2771 जागांची भरती निघलेली आहे. ही जी भरती आहे ही होमगार्डची भरती असणार आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या होमगार्ड भरती करणाऱ्या किंवा वाट बघणाऱ्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर झाला पाहिजे आणि त्यांना या भरतीचा फायदा झाला पाहिजे. तर या भरतीला काय काय असणार आहे सर्व डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगायचा प्रयत्न करत आहे. मी आहे योगेश सोनार, आपण बघतायत Khandeshi A2Z Guide. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी असेच भरतीविषयी जे पण गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र या भरत्या निघत असतात त्याबद्दल मी आपल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत माहिती पुरवण्याचा, त्या भरतीविषयी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ चालू करतो, नक्की व्यवस्थित बघा आणि तुमच्या मनात जे शंका असतील ते तुम्ही कमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईल तुम्हाला. तर होमगार्ड भरती 2025, तर बृहन्मुंबई विभागामध्ये 2771 जागांची होमगार्डची भरती निघलेली आहे. यामध्ये क्वालिफिकेशन असणार आहे तुम्ही 10वी पास पाहिजे आणि तुमच्याकडे संबंधित रहिवासी दाखला हा आपल्या मुंबई आणि मुंबई उपनगर आणि इतर जे आपलं क्षेत्र येतं मुंबईचं, या क्षेत्रातले तुम्ही रहिवासी असाल तरच तुम्हाला ही नोंदणी करता येणार आहे, ही भरती देता येणार आहे. तर सर, मग आम्ही बाहेर जिल्ह्यातले आहेत आणि इकडे आलेलो आहेत, तर तुम्ही इकडे मुंबईमध्ये स्थानिक असाल, स्थायिक असाल तर तुमच्याकडे तुमचा मतदान कार्ड आणि आधार कार्ड यावर तुमच्या इकडचा पत्ता पाहिजे. तर सध्या तुम्ही ज्या पण ठिकाणी राहत आहात, बोईसर, कल्याण वगैरे, भिवंडी, ज्या पण ठिकाणी तुम्ही स्थायिक आहात, तुमच्याकडे मतदान कार्ड आणि आधार कार्डवर इकडचा पत्ता आहे, तुम्हाला हा अर्ज भरता येणार आहे. आणि ज्या इतर जिल्ह्यातले जे भाऊ आणि बहिणी असतील त्यांच्याकडे इकडचं मतदान कार्ड किंवा आधार कार्डवर पत्ता नसेल, तुम्ही इकडे स्थानिक नसाल, स्थायिक नसाल तर तुम्हाला ही नोंदणी करता येणार नाही. याची नोंद घ्यायची आहे. त्यांनी क्लिअर मेन्शन केलेलं आहे, फक्त मुंबई आणि मुंबई उपनगर आणि रेल्वे परिसरातील आजूबाजू जे पण मुंबईचा विभाग येतो त्या क्षेत्रातील भाऊ आणि बहिणी ही नोंदणी करू शकतात. तर तुमच्याकडे रहिवासी हा इकडचा दाखला पाहिजे, आधार कार्ड आणि मतदान कार्डवर इकडचं तुमचा पत्ता मेन्शन पाहिजे. तर यासाठी पुरुष उमेदवारांना उंची लागणार आहे 162 सेंटीमीटर आणि महिलांना उंची लागणार आहे 1.50 सेंटीमीटर. वय लागणार आहे सर्वांना 20 ते 50. अर्ज करताना, नोंदणी करताना तुम्ही 20 वर्ष तुम्हाला कंप्लीट झालेला हवे तरच तुम्हाला हा अर्ज करता येणार आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला मित्रांना, मैत्रिणींना शेअर करा. जे ह्या भरतीची वाट बघत आहात त्यांना ह्या भरतीबद्दल काहीतरी शंका असेल, मनात प्रश्न असतील, त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
तर रनिंग होणार आहे 1600 मीटर ही पुरुषांसाठी, यासाठी 20 गुण असणार आहे. टायमिंग असणार आहे कमीत कमी 5.10 आणि जास्तीत जास्त 7.30. महिलांसाठी रनिंग असणार आहे 800 मीटर, 20 गुणांची ही रनिंग होणार आहे. यासाठी कमीत कमी वेळ आहे 2.50 आणि जास्तीत जास्त वेळ आहे 4 मिनिट आणि 10 मार्काचा तुमचा गोळाफेक होणार आहे. असं 50 मार्काचं हे शारीरिक चाचणी होणार आहे. ही शारीरिक चाचणीमध्ये तुम्हाला किती गुण भेटतात आणि तुमच्याकडे अग्निशामक विभागाचा कोर्स, NCC C certificate आणि इतर ड्रायव्हिंग लायसन, इतर तुम्ही ITI केला असेल किंवा काहीतरी कोर्स केले असतील महत्वाचे, ते तुम्हाला तिथे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत. त्यानुसार तुम्हाला ते मार्क देण्यात येणार आहे. तर माजी सैनिक वगैरे या भरतीला अर्ज करू शकतात. तर डॉक्युमेंट लागणार आहे, कागदपत्र लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला आणि SSC board certificate, म्हणजे जे 10वीचं मार्कशीट आहे आणि बोर्ड सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे आणि शाळा सोडल्याचा म्हणजे LC बोलतो, LC चा झेरॉक्स लागणार आहे. आणि तुमच्याकडे ITI किंवा अग्निशामक कोर्स किंवा इतर तुम्ही कोर्स केले असतील, डिप्लोमा इंजिनिअरिंग केले असतील, ते पण तुम्हाला सबमिट करायचे. आणि पोलीस चरित्र पडताळणी म्हणजे त्यालाच आपण पोलीस व्हेरिफिकेशन म्हणतो, ते पण लागणार आहे. आणि तुम्हाला मेडिकल फिट सर्टिफिकेट हे घेऊन जायचं आहे. तर ITI, sports certificate, माजी सैनिक, NCC C certificate, राज्य अग्निशामक कोर्स आणि ड्रायव्हिंग लायसन असे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील तर त्यांना वेगळे मार्क देण्यात येणार आहे. नोंदणी करण्याची शेवटची तारीख असणार आहे 10/1/2025. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर झाला पाहिजे. तुम्हाला या भरतीबद्दल काही शंका असेल, प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, मी नक्की त्याच्यावर रिप्लाय देईल. आणि या भरतीची तुम्हाला सविस्तर जाहिरात पाहिजे असेल तर आपल्या Telegram group Khandeshi A2Z Guide यावर दिलेले सविस्तर जाहिरात वाचून घ्या. तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर त्या जाहिरात वाचून क्लिअर होणार आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला महत्वाचा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो. तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जो पण व्हिडिओ नवीन भरतीचा अपलोड करल हा तुमच्यापर्यंत लगेच जाईल आणि लगेच पोहोचेल आणि तुमच्याकडे लगेच नोटिफिकेशन भेटेल. तर चला, स्वतःची काळजी घ्या, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त जे पण हा क्रायटेरिया पूर्ण करत आहात, डॉक्युमेंट, वय, क्वालिफिकेशन आणि रहिवासी वगैरे तुम्ही इकडचे असाल, तुमचा मित्र असाल, मैत्रीण असाल, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, अर्ज करा, या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. आपली तब्येतीची काळजी घ्या, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या, अभ्यास करा, मेहनत करा आणि आपलं भविष्य उज्ज्वल. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.